News eighty one, बात वही जो सच हो.
तुम्ही या पाच दहा वर्षामध्ये नाही करू शकत ना तुम्ही डेव्हलप. जे पहिले सरकार होतं त्यांनी काम करायला पाहिजे होतं. आता ज्या पोरांना बेरोजगार बेरोजगार ते फिरताय त्यांना हातात आता कामाला असतं ना.
आज आमच्या व्हॅकन्सी निघाल्या, त्यात बीजेपी सरकारने व्हॅकन्सी नावाला काढल्या, पण त्याच्यात भ्रष्टाचार एवढा केला की एक एक मुलगा करून पण पंचवीस पंचवीस लाख रुपये घेतले, ती जागा पॅक केली त्यांनी.
राजीव गांधींनी ज्यावेळेस सुपर कॉम्प्युटर भारतामध्ये आणलं तर टेक्नॉलॉजी सुरुवात त्यावेळेपासून झाली.
एक्झॅक्टली, बरोबर.
जे का मोदींनी दोन हजार चौदा मध्ये आणली लावली असं थोडी प्रकार झाला की चला त्यांनी डायरेक्ट मोबाईलचा सारा शोध लावला आणि डायरेक्ट टावर आणला, उभा केला आणि डायरेक्ट सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल झाला. अशातला प्रकार झालाच नाही.
नाही तर
पण गुजरातचे मे मंत्री होते ना ते अगोदर, तर तिथून निवडून आले ते, तिथे उमेदवार होते, ते थोडी महाराष्ट्राचे होते, पण त्यांनी सर्व ज्या महाराष्ट्राच्या इंडस्ट्री कंपन्या ते गुजरातकडे वळत आहे.
हा हा तर तिकडे नेऊन टाकल्या गुजरातमध्ये.
हा, तिकडे रोजगार भरपूर आहे, महाराष्ट्रात रोजगार नाही, या कोणाचा रोजगार आहे.
आता तुम्ही कुठले आहे? तुम्ही?
आज जळगाव जिल्ह्याचं म्हटलं तर जळगाव जिल्ह्यात मंत्री आहेत, तीन मंत्री आहेत. आज इथे इंडस्ट्री एरिया वाढला नाही, भरपूर विद्यार्थी रोजगार बेरोजगार आहे जळगावमध्ये.
फक्त दोन लोक या ठिकाणी देश चालवत आहेत. ही हुकुमशाहीकडे असणारा जो काही देश झुकतोय ना आपला, हे मूळ कारण जे काही म्हटलं जातं आता सध्याच्या निवडणुकीमध्ये की संविधान वाचवा आणि देश वाचवा, तर हा हुकुमशाहीकडे झुकण्याचा असा प्रकार जो आहे ना तर तो कंट्रोलमध्ये यायला पाहिजे.
नमस्कार, न्यूज एटी वन तुम्हाला आज घेऊन आलेला थेट जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये आणि जळगाव शहरामध्ये. या ठिकाणी राज्यातले अनेक ठिकाणची मुलं जी आहेत ती एम पी एस सीच्या अभ्यासाकरता इथे इथे येतात, स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाकरता इथे येतात. आणि आपण या तरुणांकडून जाणून घेऊ की सध्या या लोकसभेमध्ये जळगावमध्ये कोणाचा वारा दिसतो.
सर सध्या जे वातावरण सर ते ते मत मत वगैरे काही विषय नाही, फक्त एकच गोष्ट आहे की मोदी आहे तर मुमकिन आहे.
अरे मग मोदींनी मी तेच प्रश्न केला ना, मोदी तर मुमकिन है, मोदी ने दस साल में या जळगावमध्ये दहा वर्षामध्ये एक तरी काम रोजगारासाठी कुठलं तरी प्रोजेक्ट आणला का सांगा?
नाही सर, प्रोजेक्ट वगैरे तर इकडे जळगाव काहीच नाही सर इथं.
शेतकऱ्यासाठी काय केलं सांगा? तुम्ही तरुण आहे, मग मतदान कसं म्हणतात, जातीवर मतदान होते का इथे?
हो सर, एकशे एक टक्के खानदेशमध्ये पूर्ण, कारण की सर इकडे जे ना सध्या जे वातावरण आहे त्यामध्ये पूर्ण आपलं हे जातीचं आपलं हे वातावरण आपलं हे झालेलं आहे.
का बरं जातीवर मतदान होते इथे? हम्म म्हणजे जळगाव हे खानदेश हे जातीवरच्या समीकरणावर आधारित खानदेश आहे का?
हो सर,
असं कसं म्हणता तुम्ही?
हो सर, सध्याची प- परिस्थिती पाहता तेच
म्हणजे अरे देशाचे पंतप्रधान म्हणते का सर्व धर्म समभाव होता नारा दे लावतात, मग तुम्ही जातीच्या आधारावर कसं मतदानाची गोष्ट करता?
सर. देशाचे पंतप्रधान पण सर ते म्हणतात सर की एक एक जातीचं आहे ना वातावरण तयार करा, ते फक्त बाहेर तसं जाता आणि ते म्हणता की हिंदू मुसलमान एक करता आणि इकडे येसन ते बाजूला ते म्हणतात ते घुसपेटी आहे, ते मुसलमान आहे, ते हे आहे, ते प्रत्येक मुद्द्यावर ते बाहेर ते त्यांचा मत वेगळं असतं, देशातला बाहेरच्या देशातलं मत त्यांचं वेगळं असतं आणि त्यांचं हे हे देशातलं मत वेगळं असतं सर.
हा हा अच्छा, तुमचं मत आहे की देशामध्ये वेगळे बोलतात की बाहेर देशामध्ये वेगळे बोलतात?
हो सर, हो सर.
तुमच्याकडे कोणाचं वारा आहे लोकसभेचं?
लोकसभेचं स्मिता वाघ.
स्मिता वाघ.
हा,
काय म्हणून स्मिता वाघ?
तुम्ही तेव्हा काय म्हणून उमेदवार आहे ना,
स्मिताताईकडे तुमचं लक्ष आहे की तुम्ही वरच्या लेवलवर लक्ष करता?
वर तर मोदी बसणार आहे.
म्हणजे तर बरी बसणार. आता माझा एक छोटासा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही काय, तुमचं एज्युकेशन काय?
हा, मी S S C G D करत होता, पण कमी मार्क आले, आता पोलीस भरती करतोय.
हा, ओके ओके. तुम्ही मला सांगा, तुमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये बेरोजगाराची समस्या आहे?
बेरोजगार तर आपल्या आपल्यावर डिपेंड राहतं, आपण मला तर नाही वाटत.
बेरोजगाराची समस्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे का? बेरोजगार नाही इथे, नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
नोकऱ्यावर नोकऱ्यावर थोडी डिपेंड राहावं लागतं थोडंसं.
नाही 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 आपण बेरोजगारासाठी बोलू आहे का? सगळ्यांच्याच घरी शेती नाही आहे ना.
बेरोजगार म्हणजे तुम्ही असं काय म्हणता की सरकारी, मला एक सांगा, सरकारी नोकरी म्हणजे बेरोजगार म्हणता का तुम्ही का प्रायव्हेट?
बेरोजगार म्हणजे जर तरुण तर सरकारी नोकरी त्याच्या हाताला काम, जो एक इंजिनियर झालेला आहे, एज्युकेशन त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे,
हाताला काम, बरोबर बरोबर. तुम्ही या पाच दहा वर्षामध्ये नाही करू शकत ना तुम्ही डेव्हलप. जे पहिले सरकार होतं त्यांनी काम करायला पाहिजे होतं. आता ज्या पोरांना बेरोजगार बेरोजगार ते फिरताय त्यांना हातात आता कामाला असतं ना, आज थोडी ना तुम्ही दहा एक वर्षात
दहा वर्षापासून सत्ता आहे भाजपची, दहा वर्षापासून. दोन हजार चौदा मध्ये एक नारा दिलेला होता, अमेंडमेंट जाहिरात दिली आहे होती, जाहीरनामा केला होता की आम्ही बेरोजगारांना दोन कोटी रोजगार देऊ. त्याचं काय झालं
रोजगार तर भेटते ना हो.
सांगा ना, कुठे मिळाले?
आता मला सांगा, मी एस एस सी अभ्यास करतो माझ्या पद्धतीने, बरोबर.
हा,
दोन हजार बावीस मध्ये सीआरपीएफच्या जागा होत्या पंचवीसशे जागा, बरोबर.
हम्म
तर पंचवीसशे जागावरून सतराशे जागा भरते, बाकीचे पोरं जॉईन झाले.
हम्म ओके.
आम आम्ही अभ्यास करतो ते कमी मार्क आले, बरोबर. आमचं नुकसान झालं की नाही?
हम्म
मग तुम्ही कशा कशाच्या याच्यावर पद्धतीवर म्हणता की रोजगार कमी व्हावा असं? तुम्ही नोकरी सांगताय ना, तुम्ही नोकरी सांगताय ना, तर सरकारी नोकरी भेटून
अमेरिकेमध्ये झाले. आपण नोकरीचा, हा नोकरी सरकारी नाही, खाजगी नोकऱ्या कशा निर्माण होतील?
खाजगी नोकऱ्या
जळगावमध्ये मागच्या या दहा वीस वर्षामध्ये कुठली एखादी इंडस्ट्री आली, एखादा मोठा प्रोजेक्ट आला का त्याच्यामुळे स्थानिक रोज इथल्या बेरोजगारांना इथे नोकरी प्राप्त झाली?
नाही आली तर नाही आहे.
शेती करता तुम्ही?
हा हा
मी तुम्ही आता नोकरीवरच बोलले, तुम्ही हे म्हटलं की नाही,
हा
दोन गोष्टी म्हटलं होतं इथे अनेक. आता मी तो विषय थोडक्यात असा जातो की दोन हजार चौदा मध्ये एक यात्रा निघाली होती, शेतकऱ्याची दिंडी निघाली होती की आम्ही शेतीमालाला दर देऊ बा म्हणून, सहा हजार दर देऊ.
तसं नाही राहत.
सोयाबीनचे दर दोन हजार चौदा मध्ये मागणी केली होती. आज सोयाबीनचे दर काय माहिती आहे तुम्हाला?
साडेपाच सहा हजार
चार हजार तीनशे रुपये दर आहे सोयाबीनचे आता.
आता चालू तेवढे जे वाढले नाही, काहीच नाही वाढले का?
ते दर तसेच तेवढे आहे, चार हजार चारशे तेवढेच आहे. मग कापसाचे दर काय?
साडेसात हजार साडेसात हजारपर्यंत गेले.
साडेसात हजारापर्यंत गेले होते, पाच हजार ते साडेसात हजार, दोन हजाराचा फरक पडला.
हा,
दहा वर्षापूर्वी हेच दर होते. सगळ्यामध्ये परिवर्तन झालं, शेतमालामध्ये परिवर्तन का नाही झालं?
अहो परिवर्तन झालंय, तुम्ही कसं काय सांगताय परिवर्तन होत नाही असं?
काय झालं ते सांगा ना मला.
दर वाढताय ना.
कुठले दर वाढले?
महागाई वाढते ना.
परिवर्तन झालं की
हा
अरे बा,
दहा सव्वीस दहा
हा या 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 या
परिवर्तन झालं की दहा सव्वीसची जी आठशे
सर या
या या या या हा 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 हा
जी बॅग दहा सव्वीस ला आठशे रुपयाला भेटायची, आज तीस सोळाशे रुपयाला भेटते. काय परिवर्तन झालंय?
सर, या भाऊचं म्हणणं आहे की शेतमाला दर वाढतंय. काय वाढतंय? महागाई इकडे वाढते, दर तेवढेच आहे. शेतमाल माल आपल्याला उत्पादन कमी उत्पादन कमी झालेलं आहे
सारखंच पडतंय ते.
मला एक सांगा दादा,
शेतमालाचं. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. आज आमच्या व्हॅकन्सी निघाल्या, त्यात बीजेपी सरकारने व्हॅकन्सी नावाला काढल्या, पण त्याच्यात भ्रष्टाचार एवढा केला की एक एक मुलगाकडून पण पंचवीस पंचवीस लाख रुपये घेतले, ती जागा पॅक केली त्यांनी.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे? असं असं डायरेक्ट नाही बोलू शकत, असं काही
काय प्रूफ आहे? प्रूफ आहेत रे विद्यार्थी, तुला काय माहिती? विद्यार्थी आहेत, आम्ही बघितले विद्यार्थी.
या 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 या
असं नाही बोलू शकत.
तुला एस एस अभ्यास करताय, फक्त पूर्ण नॉलेज फिरायचं माणसाने.
या टायमाला कापसाची बियाणाचे सातशे तीस रुपये भाव होता, तर आज त्याची आठशे नव्वद रुपये भाव आहे कापसाच्या बियाणाचे. तर कुठे आहे?
कशामुळे वाढले एवढे भाव?
कापसाचे दर काय?
हा, कापसाचे दर तेज आहे ना हो.
कापसाचे आजचे जे पूर्वी दहा वर्षापूर्वी काय दर होते
कुठे त्या दहा वर्षापूर्वी कशाला हो? आता मागे ते त्यांनी ना आठ हजार रुपये देऊन दिले, आता त्यांनी सहा साडेसहा हजार रुपये घेत आहे.
ते दर का कमी जास्त होत आहे?
कापसाला भाव नाही ना, फक्त आम्ही भाव देत, ते फक्त सांगून देतात आम्ही भाव भेटणार आहे, पण देत नाही आम्ही भाव.
कांद्याची निर्यात करता ती फक्त दहा पंधरा दिवसासाठी. कांदा निर्यात का करत नाही? हा, या कांदा निर्यात करायला ना आपला भारतामध्ये एवढा कांदा आहे, उत्पादन करत नाही, उलट आयात करतात तिकडनं दुसऱ्याकडनं, म्हणून कांद्याचा भाव डाऊन होत आहे, शेतकऱ्यांना करत नाही. आज केळीचा भाव म्हटला तर केळी तीनशे रुपये क्विंटल जाते. या सरकारचं आहे सर्व हे सर्व राजकारण करता जिल्ह्यामध्ये केळी बाहेर जाऊ देणार नाही, भाव वाढतील. हे फक्त देशात देशाला बाहेरून बॅकअप करताय, मध्ये पुरा खोकला करताय देशाला.
आता एक प्रश्न या ठिकाणी आता आता मध्यंतरी आता या मामाला बोलताना शेतकरी आमच्याशी हे बोलले की गुजरातच्या गुजरातच्या शेतकऱ्याचा कांदा इम्पोर्टची त्यांना निर्यात करण्याची परवानगी दिली, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा कांदा निर्यातीची परवानगी नाही दिली, याचं कारण काय?
कारण ते महाराष्ट्र सरकार पॉवरफुलच नाही ना. गुजरातचे पंतप्रधान आहेत, तिथे गृहमंत्री आहेत,
गुजरातचे पंतप्रधान आहे, देशाचे पंतप्रधान आहेत.
पण गुजरातचे मंत्री होते ना ते अगोदर, तर तिथून निवडून आले ते, तिथे उमेदवार होते, तिथून महाराष्ट्राचे होते, पण त्यांनी सर्व ज्या महाराष्ट्राच्या इंडस्ट्री कंपन्या ते गुजरातकडे वळत आहे.
हा हा तर तिकडे नेऊन टाकल्या गुजरातमध्ये.
हा, तिकडे रोजगार भरपूर आहे, महाराष्ट्रात रोजगार नाही, या उन्हाचा रोजगार आहे.
तुम्ही कुठले आहे? तुम्ही
आज जळगाव जिल्ह्याचं म्हटलं तर जळगाव जिल्ह्यात मंत्री आहेत, तीन मंत्री आहेत. आज इथे इंडस्ट्री एरिया वाढला नाही. आज कंपनी जळगाव जिल्ह्यामध्ये दोन तीन कंपनी मोजा बोटावर मोजे तितके भरपूर विद्यार्थी रोजगार बेरोजगार आहेत जळगावमध्ये.
पुण्या मुंबईकडे जातात ना रोज कामासाठी,
अरे कामाला जातात पण त्यांच्याकडे शिक्षण तर पाहिजे अवेलेबल.
पण तुमच्या जळगावमध्ये नाही केलं, याला जबाबदार कोण आहे?
आज मंत्री तीन आहेत, त्यांनी एका दोन तीन इंडस्ट्रीज आणायला पाहिजे दहा वर्षामध्ये. आज गुलाबराव पाटील आहेत, गिरीश महाजन आहेत, यांनी या मंत्री लेवलला आहेत, यांनी दोन तीन कंपनी आणायला पाहिजे जळगावमध्ये.
तुम्ही ह्या तुम्ही भाजपाचे काय म्हणता, तुमचं काय मत आहे याच्यावर? तुमचं काय मत आहे याच्यावर? विचारता यांना, तुम्ही स्मिताताई वाघ निवडून द्यायचं म्हटलं, यांनी विरोध केला तुम्हाला.
स्मिताताईला जळगाव अंमळनेर सुद्धा काम केलं नाही सुद्धा यांनी. स्मिताताईचे पती उदय वाघ हे आमदार होते, आमदारचे, त्यांनी सुद्धा काम केले. त्याच वर्षी पाच वर्ष फक्त साहेबराव धोंडे आले, त्यांनी आज अंमळनेरचा एवढा विकास करून टाकला, सर्व अतिक्रमण वगैरे काढून पूर्ण मोकळं केलं, मार्केट उभं केलं तिथे अंमळनेरमध्ये पाचच वर्षात फक्त.
काय
आता हे त्याच्यावर म्हणजे आहे त्याच्यावर जर पोळी शेकणार शेकून स्वतःचा सगळं जर मोठे मिरवणार असतील तर त्या गोष्टीचा असाला भाग त्यांनी म्हणजे जनतेलाही कळतं की कुठल्या गेल्या सत्तर वर्षामध्ये काय काय झालं.
हा हा
उदाहरणार्थ आता सोशल मीडिया असेल किंवा टेक्नॉलॉजिकल असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, आता तुमच्याकडे माझ्याकडे सगळ्यांकडे मोबाईल फोन आहे, आपण एका क्लिकवर जवळपास सगळं जग आपल्या हातात असं म्हणतो. पण ह्या गोष्टींच्यासाठी म्हणजे राजीव गांधींनी ज्यावेळेस सुपर कॉम्प्युटर भारतामध्ये आणलं तर टेक्नॉलॉजी सुरुवात त्यावेळेपासून झाली.
एक्झॅक्टली, बरोबर.
जे का मोदींनी दोन हजार चौदा मध्ये आणली लावली असं थोडी प्रकार झाला की चला त्यांनी डायरेक्ट याचा मोबाईलचा सारा शोध लावला आणि डायरेक्ट टावर आणला, उभा केला आणि डायरेक्ट सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल झाला. अशातला प्रकार झालाच नाही. गेल्या सत्तर वर्षांमध्ये जे काही गोष्टी झालेल्या आहेत तर या सत्तर वर्षांच्या बेसवर ही सगळी कामं करतायत. जर या दहा वर्षांमध्ये काँग्रेस जरी राहिली असती ना तर एवढ्या प्रगतीचा असायला भाग भले आपण एक वेळेस त्यांचं असं म्हणणं खरं खरं जरी मानलं, आपण असं म्हणू की भलेही एवढी नाही पण नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के ही प्रोग्रेस होणं किंवा ही टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट होणं या स्तरापर्यंत ऑलरेडी काँग्रेस घेऊन आली. त्या कारणाने या प्रगतीचा असायला भाग आपण त्या ठिकाणी बघतो. आता हे फक्त गेल्या दहा वर्षांमध्ये फक्त एक काय झालं, याच्या अगोदरची श्री गव्हर्नमेंटची होती ना त्यांना ढिंडोरा पिटता येत नव्हता. आता आपले सध्याचे असले पंतप्रधान ते ढिंडोराही पिटतात आणि ढोलही पिटतात. त्याच्यामुळे त्या त्या गोष्टींच्या याच्यामुळे या प्रकारचा असायला भाग जनतेला माहीत होणं किंवा आणि सोशल मीडियाचा असं जे काही नेटवर्क आता वाढलेलं आहे, खास करून दरवेळेस असं म्हटलं जातं पंतप्रधान मतपेटीतून येतो, पण दोन हजार चौदा मध्ये असं झालं की पंतप्रधान हा टीव्हीतून जन्माला आला. कारण याचं कारण जे सोशल मीडिया सोशल मीडियाचा असा भाग त्यांनी जो त्यावेळेस हातखंडा बसवला तर त्या याच्याने लोकांच्या याच्यावर हॅमरिंग करून करून कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र, कुठे नेऊन ठेवलाय माझा भारत देश, या ज्या काही गोष्टी आहेत. आता दहा वर्षानंतर सुद्धा परिस्थिती जर तशीच असेल तर आता तीन महिन्याची वेळ आहे, कुठे नेऊन ठेवलाय भारत आणि खास करून महाराष्ट्र. कारण महाराष्ट्रातले जे महत्वाचे असेल प्रोजेक्ट जे असतील ते जर खास करून गुजरातमध्ये जाणार असतील तर हा प्रकार जो आहे तर हा महाराष्ट्र जनतेवर अन्याय. मग हा अन्याय पर्टिक्युलर असणाऱ्या त्याच स्टेटचे असलेले पंतप्रधान किंवा गृहमंत्री असतील म्हणूनच तिकडे का जात आहेत, महाराष्ट्रात का नाही? महाराष्ट्रात जरी काही मंत्री आहेत पण या ठिकाणी परिस्थिती एकंदरीत अशी दिसून येते की फक्त दोन लोक या ठिकाणी देश चालवत आहेत. ही हुकुमशाहीकडे असणारा जो काही देश झुकतोय ना आपला, हे मूळ कारण जे काही म्हटलं जातं आता सध्याच्या निवडणुकीमध्ये की संविधान वाचवा आणि देश वाचवा, तर हा हुकुमशाहीकडे झुकण्याचा असा प्रकार जो आहे ना तर तो कंट्रोलमध्ये यायला पाहिजे किंवा त्या त्या गोष्टीचा असायला पाहिजे.
हुकुमशाही तर हुकुमशाही तर आपत्काल आपत्कालपासून हुकुमशाही सुरू झाली होती देशात.
आपत्कालचा असायला निर्णयाची गरज का होती? आपत्कालच्या असायला निर्णयाची गरज का होती?
आपत्काल आपत्कालमध्ये निवडणूक आयोग निवडणूक आयोग मधून मला सांगा, आपण हे सरकारी वापरू शकत नाही, हेलिकॉप्टर ते वापरू शकत नाही, बरोबर?
घ्या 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 घ्या. हा
इंदिरा गांधी विरुद्ध एक केस केस झाली होती, बरोबर झाली तर तिने तिला हा तसं नाही म्हणतोय मी, तुम्ही म्हणताय
हो होते ना, होते ना. मग माझं काय म्हणणं आहे, इमर्जन्सी डिक्लेअरच करून टाका ना, इमर्जन्सी डिक्लेअरच करा. दोन लोकांनी काय शासन चालवत आहे? इमर्जन्सी मध्ये ठराविक निर्णय तो संविधानाने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे.
अहो हुकुमशाही तेव्हा चालू झाली होती, तेव्हा विपक्ष विपक्ष नेत्यांना सगळं सगळ्या जेलामध्ये टाकलं होतं हुकुमशाही तेव्हा चालू झाली होती आपत्कालच्या टायमाला इमर्जन्सी.
हो ना, मग आपत्काल संपला ना त्याच्यानंतर लोकशाही परत सुरू झाली ना.
मग
पण मग आता जे काही प्रकार चालू आहे आता हुकुमशाही टाईप चालू आहे, मग इमर्जन्सी लावायलाच काय हरकत आहे?
तसं काय कोणता कोणता मुद्द्यावर कोणता मुद्द्यावर सांगताय की हा हुकुमशाही?
हे सगळ्याच गोष्टींच्या याच्यात, कारण की आता राजकारणाचा भाग जर बघितला तर सगळ्याच पक्षातले जे निवडून येणारे लोक आहेत किंवा जे क्रीम लोक आहेत ना तर तीच जी भ्रष्टाचारी आहेत ऑलरेडी, म्हणजे ते बीजेपीने डिक्लेअर केले की ते भ्रष्टाचारी आहेत, पण ते बीजेपी मध्ये गेल्यानंतर डायरेक्ट क्लीन होऊन जातात, क्लीन चिट भेटतात.
हा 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 हा.
हा त्याच्यावर आरोप लागले होते अजित पवार आहे,
आता उदाहरणार्थ तुम्ही अजित अजित पवारांचा घ्या, सत्तर कोटीचा घोटाळा हा जस्ट चार दिवस अगोदरचा असा केलेला स्वतः पंतप्रधानांनी केलेला आरोप, त्यांना त्याच्यातून क्लीन चिट मिळाली. आता मागच्या आठवड्यात जर न्यूज बघितलं तुम्ही तर त्याच्यातून तुम्हाला असेल मुश्रीफ असतील, त्याच्यानंतर आता छगन भुजबळ आहेत, अं, एकनाथ खडसे
हसन मुश्रीफ, छगन
हा, बरोबर.
असतील आता सध्याच्या याच्यामध्ये.
मग काँग्रेसचं सरकार होतं, लालू यादव यांना कोणी टाकलं होतं जेलमध्ये?
प्रफुल्ल पटेल.
लालू यादव यांना कोणी टाकलं?
हो ना, होते ना. मग आता गव्हर्नमेंटची असेल.
हा, मग ईडी, सीबीआय हे करू शकता ना.
ईडी ईडी सीबीआय हे जे करत होते तरी स्वतंत्र संघटना, स- स्वतंत्र एजन्सी म्हणून करत होते.
हा, म्हणजे आता मोदीने मोदीने आहे
आता ते हाताची बावले बावले झाले. हा जो काही प्रकार आहे हा जनता स्वतः बघते आणि जनता हे ठरवणार आहे. म्हणून यावेळेस परिवर्तन होणार म्हणजे होणार आणि काँग्रेसचा पंतप्रधान बनणार.
परिवर्तन होणार, होणार, परिवर्तन होणार.
news eighty one, बात वही जो सच हो.